आता आपल्या राजगुरुनगर शहराच्या अगदी जवळच सर्व सोयी सुविधांनी उपयुक्त असे सुसज्ज जलतरण तलाव आपल्या सर्वांसाठी उपलब्ध. पत्त्यासाठी सोबत दिलेला QR code scan करा आणि आमच्यापर्यंत या. लहान मुले, पुरुष तसेच महिलांसाठी वेगवेगळ्या बॅचेस उपलब्ध. संपर्क 9881543743.
आरोप आहे, तुम्ही हे तीन तीन वेळा अशा पावत्या का देतात? तर हे आम्हाला फसवणूक करतात आमचा आरोप. अनेक वेळा.
दीपक थिगळे आणि त्यांचे सगळे सहकारी राजगुरुनगर शहराच्या जी घरपट्टीची दरवाढ झाली त्याच्या विरोधामध्ये आंदोलन उभं केलं आहे. आंदोलनाचे वेगवेगळे मार्ग चुकाळल्यानंतर गेले 2 दिवस ते उपोषणाच्या मार्गाने आपली मागणी प्रशासनासमोर ठेवत आहे आणि त्यांना पाठिंबा देण्याकरता मी आणि माझे सगळे सहकारी, त्यामध्ये आमचे जे तालुक्याचे अध्यक्ष आदरणीय कैलासराव अनभोळ, जिल्ह्याचे उपाध्यक्ष बाबा राक्षे, त्याचबरोबर विनायक घुमटकर, वैभव घुमटकर, वैभव नाईकरे, विजू थिगळे, या ठिकाणी असंख्य कार्यकर्ते आपल्याला पाठिंबा देण्याकरता या ठिकाणी आम्ही उपस्थित आहोत. आमच्या पक्षाची भूमिका ही आपल्याबरोबर आहे, कारण आम्ही सगळेच मंडळी राजगुरुनगर शहरामध्ये आमची कुठं ना कुठं प्रॉपर्टी आहे, त्यामुळे याचा फटका आम्हाला सुद्धा बसणार. माझं ऑफिस राजगुरुनगर शहरामध्ये येत आहे, या भाववाढीचा फटका मला सुद्धा बसणार. मी आपल्यासोबत आहे. तर पूर्वीच्या संचालक मंडळानं काही निर्णय घेतले आणि त्याचा फटका आता सर्वसामान्य माणसाला बसतो. त्या ठिकाणी मी काही पावत्या पाहिल्या, त्याचं पूर्वी 789 10 वायद्याच्या काळात भाडं येत होतं, नंतर ते 1,10,000 झालं, 1,65,000 आणि आता परत ते 61,000 झालं. ते प्रशासन पूर्णपणानं गोंधळलेलं आहे. आपण जी भाडेवाढ केलेली आहे, आपण जी करवाढ केलेली आहे, ती करवाढ योग्य की अयोग्य हे त्यांनी तपासून पाहिलेलं नाही आणि मग त्याचा फटका सर्वसामान्य माणसाला आज या ठिकाणी बसतो.
एक तर प्रचंड अशा प्रकारची मंदी आहे, लोक आर्थिक अडचणीमध्ये आहेत आणि अशा परिस्थितीमध्ये प्रशासनाचा हा निर्णय निश्चितपणानं जीव घेणं अशा प्रकारचा निर्णय आहे. प्रशासनाने याच्यामध्ये मार्ग काढावा, लोकांना न्याय द्यायचं काम हे या निमित्तानं करावं, जी चूक असेल ती दुरुस्त करावी. आम्ही असं म्हणणार नाही किंवा ही जाणीवपूर्वक चूक केली, परंतु आपल्या चुकीमुळं आज सर्वसामान्य माणूस भरडला जातो आहे आणि म्हणून ती चूक दुरुस्त करावी आणि लोकांना न्याय द्यावा एवढीच मागणी आमची या निमित्तानं. या अगोदरसुद्धा ग्राहक मंचाच्या वतीनं अजित पवारांना निवेदन दिलं गेलं. दादांनी त्या वेळेला शब्द दिला की मी ते दरवाढ थांबवतो, त्याप्रमाणे त्याच्यावरची चर्चा 2 दिवसामध्ये संपेल आणि दादांची वेळ घेऊन दीपक थिगळेसहित सगळ्या दादांच्या भेटीला आपण येऊ. शेवटी ते जिल्ह्याचे पालकमंत्री, राज्याचे अर्थमंत्री आहेत, त्यामुळे हा सगळा विषय त्यांच्यापर्यंत जातो आणि ही जुलमी करवाढ जी आहे ते आपण निश्चितपणानं कमी करून घेऊ असं आश्वासन तुम्हाला या निमित्तानं देतो. माझी जमलेल्या सगळ्याच कार्यकर्त्यांना विनंती राहणार आहे की हा काही वैयक्तिक प्रश्न आहे, दीपक काही वैयक्तिक प्रश्नाकरता मांडत नाही, तो सार्वजनिक प्रश्नाच्या निमित्ताने या ठिकाणी मांडतो. याच्यामध्ये कुठल्या प्रकारचं राजकारण आणू नये, कारण राजगुरुनगर शहरामध्ये सगळ्याच पक्षाचे लोक राहतात आणि माझ्यासहित आपल्या सर्वांना त्याचा फटका बसणार आहे. त्यामुळे कुठलंही राजकारण न आणता आपण सगळ्यांनी या करवाढी विरोधामध्ये एकत्र आलं पाहिजे आणि हा जुलमी करवाढ ती रद्द केली पाहिजे, एवढीच माझी आपल्या सर्वांना या निमित्तानं विनंती आहे. याच्यामध्ये सगळ्या संघटनांनी भाग घेतला, याच्या अगोदरसुद्धा काही संघटनांनी त्यामध्ये प्रयत्न केलेला आहे. आपणही प्रयत्न करता, आपल्याला मनापासून शुभेच्छा, आपल्याला मनापासून पाठिंबा देतो आणि आम्ही सगळे आपल्याबरोबर आहोत हे या निमित्तानं आवर्जून आपल्याला सांगतो. धन्यवाद.
खेड तालुक्यातील गेल्या 4 पिढ्यांहून अधिक चालत आलेली सर्वात जुनी पेढी, विश्वासीच परंपरा, सोने चांदी हिरे मोती दागिने नवग्रह खडे मिळण्याचे एकमेव ठिकाण वाबगावकर लक्ष्मी ज्वेलर्स. प्रोप्रा परेश माऊलीशेठ वाबगावकर, बाजारपेठ वेशी शेजारी, राजगुरुनगर, 9850919999.
आमचा आहे.
सरकारपर्यंत तर पहिलंच गेला होता ना विषय.
नाही, विषय गेला होता, त्याच्यानंतर परत त्याचा पाठपुरावा इलेक्शनमुळे राहिला होता, त्यामुळे आता परत पाठपुरावा करू. फार अवघड प्रश्न आहे असं काही नाही, सोपा प्रश्न आहे.
नगर विकास मंत्र्यांना भेटून आंदोलकांनी निवेदन दिलं होतं.
विषय असा आहे, राज्याचं मंत्रिमंडळ आहे, नगरविकास मंत्री असतील, पालकमंत्री असतील, ते बसून निर्णय घेतील. शेवटी हा सगळा संबंध अर्थकारणाशी येतो. अर्थमंत्री अजित पवार आहेत, तिथपर्यंत कसं न्यायचा तो प्रयत्न करू. शेजारच्या चाकणच्या नगरपालिकेमध्ये जर तुम्ही एक भूमिका घेतली तर ती भूमिका आळंदीला असेल, चाकणला असेल आणि खेडला असेल, या तिन्ही शहराला ती लागू होते. त्यामुळे ती जी भूमिका आहे ते आम्ही त्यांच्यासमोर मांडू आणि ही जी एक करवाढ आहे ती कमी करून घेऊ.
मंत्र्यांच्या नगरपालिका आहे, त्याच्यात लगेच निर्णय झाला. आपल्याकडे वेळ लागतोय, आपल्याला आंदोलन करावं लागतंय.
हा तर आपल्याला मंत्रिपदाची संधी होती, ती आपण घालवली, त्यामुळं कदाचित आपल्याला ती संधी मिळाली असता आपलाही प्रश्न लगेच सुटला असता ना.
तुम्ही सत्तेतले माजी आमदार आहेत म्हणून तुमच्यावर भरोसा आहे ना लोकांचा.
आम्ही 100% काम करणार आहे ना.
अण्णा, नगर परिषदेच्या काही विभागात मोठा भ्रष्टाचार होताना सर्वसामान्यांना दिसतोय. एक माजी आमदार म्हणून यावर आपण काय म्हणाल?
ज्या ज्या ठिकाणी तुम्हाला भ्रष्टाचार दिसेल तो तुम्ही मीडियाच्या माध्यमातून पुढं आणा. वेग बोलण्यापेक्षा पुराव्यासहित जर असलं तर त्याच्यावर 100% कारवाई करायला हवी.
मीडियाच्या तर भरपूर बातम्या झाल्या, पण त्याची दखल घेतली जात नाही. अधिकारी इथं उपस्थित आहेत. एका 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 ठिकाणी असं झालंय की इमारतच नाहीये तरी त्याच्या 50 नोंदी आहेत.
असं मला वाटत नाही. असं कुठला अधिकारी असेल,
आणि असं एकच ठिकाण आहे बरेच.
अशी कुठली बाब माझ्या निदर्शनाला आणून द्या, 100% त्याच्यावर कारवाई करतो.
आहे आहे.
आता उपोषण करते दीपक थिगळे म्हणाले 71 लाख रुपयाचा भ्रष्टाचार झालाय.
असं आहे, त्यांनी जर पुरावे दिले तर त्याची चौकशी 100% लावेल.
चला बाजू.
आमचा
सरकारपर्यंत तर पहिलेच गेला होता ना विषय.
ते विषय गेला होता, त्याच्यानंतर परत त्याचा पाठपुरावा इलेक्शनमुळे राहिला होता, त्यामुळे आता परत पाठपुरावा करू. फार अवघड प्रश्न असं काही नाही, सोपा प्रश्न आहे.
नगर विकास मंत्र्यांना भेटून आंदोलकांनी निवेदन दिलं होतं.
विषय असा आहे, राज्याचं मंत्रिमंडळ आहे, नगरविकास मंत्री असतील, पालकमंत्री असतील, ते बसून निर्णय घेतील. शेवटी हा सगळा संबंध अर्थकारणाशी येतो. अर्थमंत्री अजित पवार आहेत, तिथपर्यंत कसं न्यायचा तो प्रयत्न करू. शेजारच्या चाकणच्या नगरपालिकेमध्ये जर तुम्ही एक भूमिका घेतली तर ती भूमिका आळंदीला असेल, चाकणला असेल आणि खेडला असेल, या तिन्ही शहराला ती लागू होते. त्यामुळे ती जी भूमिका आहे ते आम्ही त्यांच्यासमोर मांडू आणि ही जी एक करवाढ आहे ती कमी करून घेऊ.
मंत्र्यांच्या नगरपालिका आहे, त्याच्यात लगेच निर्णय झाला. आपल्याकडे वेळ लागतोय, आपल्याला आंदोलन करावं लागतंय.
हा तर आपल्याला मंत्रिपदाची संधी होती, ती आपण घालवली, त्यामुळं कदाचित आपल्याला ती संधी मिळाली असता आपलाही प्रश्न लगेच सुटला असता ना.
तुम्ही सत्तेतले माजी आमदार आहेत म्हणून तुमच्यावर भरोसा आहे ना लोकांचा.
आम्ही 100% काम करणार आहे ना.
अण्णा, नगर परिषदेच्या काही विभागात मोठा भ्रष्टाचार होताना सर्वसामान्यांना दिसतोय. एक माजी आमदार म्हणून यावर आपण काय म्हणाल?
ज्या ज्या ठिकाणी तुम्हाला भ्रष्टाचार दिसेल तो तुम्ही मीडियाच्या माध्यमातून पुढं आणा. वेग बोलण्यापेक्षा पुराव्यासहित जर असलं तर त्याच्यावर 100% कारवाई करायला लावतो.
मीडियाच्या तर भरपूर बातम्या झाल्या, पण त्याची दखल घेतली जात नाही. अधिकारी इथं उपस्थित आहेत. एका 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 ठिकाणी असं झालंय की इमारतच नाहीये तरी त्याच्या 50 नोंदी आहेत.
असं मला वाटत नाही. असं कुठला अधिकारी असेल,
आणि असं एकच ठिकाण आहे बरेच.
अशी कुठली बाब माझ्या निदर्शनाला आणून द्या, 100% त्याच्यावर कारवाई करतो.
आहे आहे.
आता उपोषण करते दीपक थिगळे म्हणाले 71 लाख रुपयाचा भ्रष्टाचार झालाय.
असं आहे, त्यांनी जर पुरावे दिले तर त्याची चौकशी 100% लावेल.
1972 पासून सर्वांच्या हृदयातील एकच नाव संगम कलेक्शन, राजगुरुनगर. संगम कलेक्शनचा वादा 101% ग्राहकांचा फायदा. नवीन वर्षांची नवीन सुरुवात, 15 ते 60 टक्क्यांपर्यंत भरघोस सूट. तर मग आजच भेट द्या संगम कलेक्शन, राजगुरुनगर.